नमस्कार मित्रांनो, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओ जर पाहिलं नसेल तर ते चॅनलवर जाऊन पाहून घ्या आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमचं लाईक आणि सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आज आमच्याकडे मोठ्या प्रमाणात, कमी अधिक प्रमाणात रिमझिम पाऊस दिवसभर सुरू आहे. दिवसभर पाऊस असल्यामुळे आम्ही आमच्या शेळ्यांना दिवसभर बाहेर चरायला सोडलो नाहीत. आणि तुमचं जरी फिरस्ती शेळीपालन असलं तरी तुम्हीही या रिमझिम पावसामध्ये शेळ्या बाहेर चरायला सोडू नका. कारण काय होतं की पावसामुळे शेळ्या बाहेर चरत तर नाहीच, कारण गवतावर सगळे पाणी साचून राहिलेलं आहे, रिमझिमवर पाऊस आहे, त्यामुळे शेळ्या चरणं शक्य नाही. शेळ्या चरत नसूनसुद्धा जर आपण बाहेर सोडलो तर त्या पावसामुळे त्या शेळ्यांचा अंग भिजणार आहे. जर त्या शेळ्यांचं अंग भिजलं तर त्या शेळ्या आजारी पडणार आहेत. ही गोष्ट लक्षात घ्या आणि आपल्या शेळ्यांचा चारा व्यवस्थापन शेडमध्येच करा. तर आता तुम्ही पाहू शकता आमच्या शेळ्यांना एकदा ह्या गव्हाणीमध्ये पूर्ण तुरीचा भुस्सा भा घातलेला होतो, भरून घातलेलो होतो, ते सगळं पूर्ण खाल्लेलं आहेत. आता दुसऱ्यांदा परत भरून ठेवलेलो आहे. तर काही शेळ्या खात आहेत, काही शेळ्या उभारलेल्या आहेत, कारण एकदा पूर्ण भरलेलं खाल्लेलं आहेत त्यांनी, म्हणून तसं रवंथ वगैरे करत आहेत. तुम्ही पाहू शकता आपली जी लाल तांबडी शेळी आहे ती रवंथ करत आहेत, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने तुम्हीही तुमच्या शेळ्यांचा शेडवरती आज चारा व्यवस्थापनाचा नियोजन करू शकता. पण त्यासाठी तुमच्याकडे फिरस्ती शेळीपालन जरी असलं तरी गव्हाण असणं अतिशय गरजेचं आहे. गव्हाण अशा वेळेस अतिशय उपयुक्त ठरतात, कामाला येतात. जर तुमच्याकडे गव्हाण असेल तर तुम्ही तुमच्या शेळ्यांना अशा पद्धतीने जर त्या गव्हाणीमध्ये चारा घातलात तर तुमचं चारा अजिबात वेस्ट होणार नाही. सगळं चारा व्यवस्थित त्या शेळ्या खातील. जर शेळ्यांचं पोट भरलं तरीसुद्धा ज्यावेळेस भूक लागेल परत त्यावेळेस खातील. म्हणून गव्हाण हे अतिशय गरजेचं आहे. म्हणून प्रत्येकाने तुमचं फिरस्ती शेळीपालन असो, बंदिस्त शेळीपालन असो, अर्धबंदिस्त शेळीपालन असो, प्रत्येकाने आपल्या शेडवरती गव्हाण करणं अतिशय गरजेचं आहे. आणि पावसाळ्यामध्ये अशा अडचणी येत असतात, पावसामुळे शेळ्या बाहेर चारा वगैरे खात नाहीत, फिरस्तीमध्ये अडचणी येत असतात. म्हणून फिरस्ती शेळीपालन जरी असलं तरी तुमच्या शेडवरती कोरडी चारा स्टॉक करून ठेवणं अतिशय गरजेचं आहे. त्यामध्ये तुमच्याकडे जे उपलब्ध असेल चारा, त्यामध्ये तुरीचा भुसा असेल, हरभऱ्याचा भुसा असेल, अजून शेंगाचं जे काय पाला असतील, सोयाबीनचा भूस असेल, त्याचबरोबर आत्ता मुगाचा जे आहे ते रास होत आहेत, त्या मुगावरचे जे टरफल असतात ते सुद्धा शेळ्या खात असतात. त्यामुळे तुमच्याकडचे जे कोरडा चारा उपलब्ध असेल त्या चारा तुम्ही स्टॉक करून ठेवा. अशा वेळेस पावसाळ्यामध्ये अतिशय उपयुक्त ठरणार आहेत ते.
जर अशा रिमझिम पावसामध्ये तुम्ही जर शेळ्या बाहेर चरायला सोडलात तर पावसामुळे भिजून त्या शेळ्या आजारी पडणार आहेत, कारण त्या आधीच त्यांच्या पोटभर चारा मिळत नसल्यामुळे त्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी झालेलं असतं. रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यामुळे थोड्या जरी त्या व्हायरस अटॅक केल्यात तर लवकरात लवकर त्या शेळ्या आजारी पडत असतात. म्हणून शेळ्यांचा पावसाळ्यामध्ये अतिशय चांगलं काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे, जास्त काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून ही बाब लक्षात घ्या. व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमचे मित्रपरिवार, नातेवाईकामध्ये हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आता या ठिकाणी थांबूया. जय जवान, जय किसान. धन्यवाद.